जय भीम. मी श्रीपती ढोले ANANDPARVA YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आज बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी मी नांदेडमध्ये माझ्या राहत्या घरी अर्थात तथागत नगर येथील नवलक्ष्मी अपार्टमेंटमधील फ्लॅट क्रमांक 11मध्ये इथून आपल्याशी संवाद साधत आहे. आता सध्या मी मराठवाड्यात आहे आणि माझे जे नियोजित कार्यक्रम आहेत त्यामध्ये येणाऱ्या 30 नोव्हेंबर 2025 रोजी मी यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील भाम या गावी असणार आहे. साधारणतः 12-1च्या दरम्यान तिथे मी पोहोचेल आणि संध्याकाळी तिथून परत नांदेडला येईल. त्याच्यानंतर या ठिकाणी परत नांदेडला आल्याच्या नंतर जो नियोजित कार्यक्रम आहे, आपल्याला माहिती आहे की माझी भूमिका अशी आहे की आंबेडकरी समूहाला किंवा आंबेडकरी चळवळीला सोन्याचे दिवस यायचे असतील तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या संस्था आणि बाबासाहेबांचं कुटुंब हे चळवळीच्या अग्रस्थानी ठेवून आपल्याला वाटचाल करावी लागेल. आणि त्याला अनुसरून म्हणजे प्रभातनगर हाऊसिंग सोसायटीमध्ये प्रभातनगरवासियांनी जे सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर स्मारक सभागृह त्या ठिकाणी बांधलेलं आहे आणि त्याच ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीची नागसेन हायस्कूल प्रभातनगर नांदेड नावाची शाळा अर्थात प्राथमिक आणि माध्यमिक विभाग हे दोन्ही युनिट त्या ठिकाणी चालतात. ज्या ठिकाणी मी स्वतः 37 वर्ष नोकरी केली, या परिसरामध्ये असलेल्या सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर स्मारक सभागृहामध्ये 3 डिसेंबर 2025 रोजी माझा वाढदिवस त्या ठिकाणी मी साजरा करणार आहे. अर्थात त्या ठिकाणचं जे यशोधरा महिला मंडळ आहे आणि धम्माश्रेय युवा विचार मंच त्यानंतर लुंबिनी नगर, प्रभातनगर आणि कुशीनगर हे तिन्ही नगर, ज्या नगरांच्या म्हणजे सानिध्यामध्ये मी 37 वर्ष काढली, त्या नगरांच्या विषयी माझ्या मनामध्ये प्रचंड आकर्षण आहे. आणि म्हणून त्याच सभागृहामध्ये, सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर स्मारक सभागृहामध्ये आमच्या यशोधरा महिला मंडळांना घेऊन त्या ठिकाणी वाढदिवस साजरा करावा असं एक माझ्या डोक्यात आहे. म्हणजे ज्यांना प्रभातनगरची आई म्हणून ओळखलं जातं असे भारतीबाई सदावर्ते, त्याचप्रमाणे यशोधरा महिला मंडळाच्या अध्यक्षा विमलताई गच्चे आणि महिला मंडळाचे इतर सदस्य त्या ठिकाणी उपस्थित राहाव्यात अशा प्रकारची माझी अपेक्षा आहे. तशा प्रकारचा माझा प्रयत्न असणार आहे. त्याच्यानंतर बुधवार दिनांक 10 डिसेंबर 2025 रोजी मी औरंगाबादला जाईल अशा प्रकारचा माझा बेत आहे. आणि त्या ठिकाणी औरंगाबादमध्ये, अर्थात छत्रपती संभाजीनगर, या संभाजीनगरामध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीचा नागसेनवन नावाचा जो परिसर आहे, जो प्रिमायसेस आहे, जो कॅम्पस आहे, त्या कॅम्पसमध्ये सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकरांची जयंती अर्थात जयंती महोत्सव संपन्न होणार आहे, की ज्या महोत्सवाला पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे विद्यमान ऑनरेबल चेअरमन आनंदराज यशवंतराव आंबेडकर साहेब हे उपस्थित राहणार आहेत. आणि संपूर्ण आंबेडकरी समूहाला नव्हे, बहुजन समाजाला म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मानवतावादी चळवळ आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या हेतूने पीपल्स एज्युकेशन सोसायटी स्थापन केली, म्हणजे आधुनिक भारतात नैतिक, बौद्धिक आणि सामाजिक लोकशाही प्रस्थापित करणे, या उद्देशाच्या अनुषंगाने ही पीपल्स एज्युकेशन सोसायटी कशी चालवावी, आंबेडकरी चळवळ कशी चालवावी, त्याचप्रमाणे सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ ही चालवण्यासाठी काय कष्ट घेतले याविषयी सविस्तर अशा प्रकारचं मार्गदर्शन सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब हे करणार आहेत. आणि म्हणून तो कार्यक्रम सुद्धा मी त्या ठिकाणी अटेंड करणार आहे. आणि त्याच्यानंतर हा जो दरम्यानचा जो काळ आहे की म्हणजे मध्ये मध्ये जे काही गॅप आहेत, हे माझे ठरलेले कार्यक्रम आहेत.
वास्तविक पाहता रिपब्लिकन सेनेने माझ्याकडे लातूर हा जिल्हा त्या जिल्ह्याचा प्रभारी म्हणून मी दिलेला आहे. परंतु मी वारंवार राम कोरडे हे एक जे जिल्हा अध्यक्ष आहेत लातूरचे, त्यांना मी कॉन्टॅक्ट करतोय, परंतु त्यांच्याकडून काही प्रतिसाद येत नाही. परंतु गेल्या 21 नोव्हेंबर 2025 रोजी मुंबईमध्ये तलावपाळी, शिवाजी मैदान, ठाणे या ठिकाणी जो रिपब्लिकन सेनेचा 11वा वर्धापन दिन साजरा झाला, ज्या कार्यक्रमामध्ये म्हणजे ज्यांच्यासोबत आमची युती झालेली आहे ते माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, आनंदराज आंबेडकर साहेब, ॲडव्होकेट अमन आंबेडकर साहेब यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली हा जो वर्धापन दिन साजरा झाला, त्या दिवशी मला लातूर जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष सूर्यवंशी, नरसिंग सूर्यवंशी सर त्या ठिकाणी भेटले आणि ते मला म्हणाले की बाबा, लातूरला मी तुम्हाला बोलवेल, बैठक आयोजित करेल. तर मला या ठिकाणी एवढंच सांगायचे आहे की या एवढ्या काळामध्ये, म्हणजे आज 26 तारीख आहे, 26 ते 12 डिसेंबरपर्यंत मध्ये जो गॅप आहे, तेव्हा मराठवाड्यातील ज्यांना कुणाला असं वाटत असेल की बाबा मी जर त्या जिल्ह्यामध्ये उपस्थिती लावली तर रिपब्लिकन सेनेच्या प्रचारासाठी किंवा त्यांनी उभे केलेल्या उमेदवारांच्या प्रचारासाठी उपयोग होऊ शकेल, तर त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा आणि मला तशा प्रकारचं जर आपण बोलवलं तर मी मराठवाड्यातील कुठल्याही जिल्ह्यामध्ये येऊ शकेल, जिथे जिथे मला गॅप आहे तिथे. तेव्हा हा अशा प्रकारचा माझा म्हणजे 12 डिसेंबरपर्यंतचा कार्यक्रम हा फिक्स आहे आणि त्याच्यानंतर मग पुढे मग मुंबईला जाईल किंवा आणखी पुढे एक सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब जशा प्रकारचे आदेश देतील त्याप्रमाणे मी पुढच्या कामाला लागेल. जय भीम.